सगळ्याच बाबतीमध्ये जनतेला म्हणजे पालकमंत्रीला भेटायचं आहे म्हणून ओरसला या, कलेक्टरला भेटायचं ओरसला या, असं न करता मी प्रशासनाला घेऊन प्रत्येक तालुक्यामध्ये मी त्या त्या तारखेला बसण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या तारखा मी येणाऱ्या कालावधीमध्ये मी तुम्हाला जाहीर करीन. कधी दोन दिवसासाठी मी दोडामार्गमध्ये आम्ही सगळे उपलब्ध असू, काही तारखा सावंतवाडीमध्ये असू, कधी वेंगुर्ल्यामध्ये असू, कधी कुडाळमध्ये असू, कधी वैभव कणकवलीत असू, किंवा त्या त्या आठही तालुक्यामध्ये मी आणि प्रशासन त्या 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 जनतेसाठी आम्ही तिथे उपलब्ध राहण्याचा निर्णय आम्ही लोकांनी घेतलेला आहे. त्या पद्धतीच्या तारखा प्रशासनाशी चर्चा करण्यानंतर आम्ही करू. कारण का काय होतं, कधी दोडामार्गच्या सामान्य माणसाला जेव्हा उरसला यायला लागतं तेव्हा तेवढं त्याला भा भा गाडी गाडी खर्च लागतो, तेवढं खर्च करून लागतो. याच्यापेक्षा आम्ही आम्ही त्यांचे सेवक आहोत, आम्ही त्यांच्यापर्यंत गेलो पाहिजे. सगळ्याच बाबतीमध्ये ओरस कशाला यायला पाहिजे, म्हणून हेही निर्णय मी माझ्या घेतलेला आहे. त्या संबंधित तारखा लवकरच जाहीर होतील.